आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे.
कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय.
News 29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी होणार. अखेर तो क्षण आला. देवेंद्र कृपेनं बळीराजा सुखी. मुंबई, आता नुसते आश्वासन नाही, तर ठोस तारखेसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक ऐतिहासिक घोषणा केली आहे. राज्यातील बळीराजाला कर्जाच्या खाईतून बाहेर काढण्यासाठी सरकारने आपल्या राजीनाम्यातील सर्वात मोठे वचन पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही केवळ तात्पुरती मलमपट्टी करणार नाही, तर शेतकऱ्याला कायमस्वरूपी दिलासा देणार आहोत. 30 जून 2026 पूर्वी आम्ही आमच्या शब्दाला जागतो आहोत.
आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निर्णायक टप्पे, कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा. तज्ज्ञ समिती सज्ज. कर्जमाफी कशी द्यायची याचे निकष ठरवण्यासाठी एका उच्चस्तरीय तज्ज्ञ समितीची स्थापना करण्यात आली आहे. 1 एप्रिलपर्यंत अहवाल. ही समिती 1 एप्रिल 2026 पर्यंत सरकारला आपला कृती आराखडा, ॲक्शन प्लॅन सादर करेल. 30 जूनला अंतिम निर्णय. अहवाल मिळताच पुढील 3 महिन्यातच म्हणजे 30 जून 2026च्या आत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा अंतिम आणि निर्णायक निर्णय घेऊन त्यांची अंमलबजावणी केली जाईल. शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने घेतलेला हा निर्णय दिलेला शब्द पाळला याचे स्पष्ट संकेत देत आहे. कर्जाचा डोंगर कमी होणार असल्याने राज्यातील कृषी क्षेत्राला आणि शेतकऱ्याला नवसंजीवनी मिळणार आहे.
मुक्ती करू म्हटलं, नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे. आम्ही महिने थोडे मागे आलो आणि महिने म्हणणारं सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे.
काय फायदा आहे चला? आज जर कर्जमाफी केली असती तर 20, 21, 22, 23, 24, 25 पर्यंत झाली असती. ते 7 महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा त्यांच्या सरकारनं स्वीकारला आहे, स्वीकारलं का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? 2 महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, 25 जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? 25 जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं. 31 मार्च 2026 ला, 31 मार्च 26 ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली त्या रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडासा चतुराई, आमचे नवले साहेब सर सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, 7 महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे.